नमस्कार मित्रांनो, तर कसे आहोत तुम्ही सगळेजण? तर बघा बघा तिकडे कोण आहे फोनवर. मम्मीचा फोन आला या, नवरीबाईच्या मम्मीचा फोन. आता रक्षाबंधनला जाणार आहे तर नवरीबाई, म्हणून लागले उद्या उद्या जायला जायचंय. आणि इकडे बघा, ही पण कसं बसला इकडे, ही पण जायला खुश झालाय तिकडे जायला. सासरवाडीला पहिल्यांदा जायल्यामुळं ह्याच्या पण बघा चेहऱ्यावरचा हसू किती लागलं ह्याला हसू. झोपेतून उठून आताच गाडीचा फोन लावलाय, कारण की आपल्याला उद्या जायचंय म्हणले सासरवाडीला म्हणून. आणि बघा तिकडे नवरीबाई बोलायला लागले, आता मम्मीला बोलणं झालंय आता उद्या यायला म्हणून. आणि आम्ही तर आम्ही गरीब माणसं इथं राहणार काय साक्षी? आपण साक्षी
त्यांनी पण जाणार आता की जाणार असं नाही तुम्ही बी.
आपण इथं जाणार राहणार, जायचंय, जाणार आहेस का?
तुमच्या मनावर.
हा बघा आपल्या मनावर. साक्षी साक्षी म्हणती तुमच्या मनावर पण जावं लागन आम्हाला पण.
इकडे बघा वहिनी दोघी. वहिनी
पण आमचं काय बघा इकडे फोटो काढायचं बघा, हे नीट बघा.
नीट बघा. हा
हा चांगली बोलत्या, काढले फोटो. आता जावं लागेल पण
टाका की मी फटकते.
आमची सासरवाडी एवढी लांब लांब नाही का नाही साक्षी? आपली जवळच्या जवळ आहे. आपलं काय गाडीवर लगेच जाऊन येतो, आता तर जाऊन येतो आम्ही का नाही साक्षी?
16 चिपट.
म्हणालो काय मी बोलायला लागलो 16 16 म्हणायला लागली.
अहो हे मोजायला दळण करायला मी.
दळून मापाईस होय,
हा पुन्हा ध्यानात राहत नाही.
तसं आहे होय.
16 झाले.
मी म्हणालो, मी म्हणतो साक्षी साक्षी राहत असते तेवढं नसतंय घोकायचं, राहत असते ध्यानामध्ये दिमाग हिटवायचं असतंय.
15 16 आणि 17
तू गपचिप टाक बघ, तिला लगेच करतय स्वातीला का नाही, तिचा दिमाग लय तेज आहे.
बर आणि 18 18.
<laughs> हा त्यात दोन टाकलीस का? मला वाटलं 16 आणि 1 18. <laughs> म्हणलं हे कसं काय बघा साक्षी लागली मोपायला ती. आपल्याला जाऊन येऊ हा लगेच, आपण जायचं. ह्यांच्या एवढं काय आपलं लांब नाही गाव, ह्यांनी आता मुक्कामाला थांबा लागेल. हे काय हे दोघं जण जाणार आहेत, मुक्कामाला थांबणार आहोत का?
होय.
मग खुश दिसायला लागली ती पण आणि नवरीबाई पण जाण्यामुळं, कारण की आपल्या गावाला जाईल त्यांचे आता नवीनच राखी बांधण्यासाठी भावांसाठी भावाकडे राखी बांधायला. तर उद्याचा पण ब्लॉग येणार आहे, कारण की राखी ही बांधायला जाताना तर उद्याचा पण ब्लॉग बघा तुम्ही. आता आपले डेली ब्लॉग येणार का ना साक्षी?
हो, डेली येणार आहेत आमचे ब्लॉग.
आता साक्षीला कशा आहे? साक्षीला आहेत हा किती बहिणी? तीन आहेत ना बहिणी.
तीन, मला धरून चार.
चार म्हणायचीच काय? आणि साक्षी एक चार, तर चार बहिणी आहेत हा. त्याच्यामुळं भाऊ एकच असल्यामुळे ते कसं आहे, आम्ही नाही बी गेलं आणि गेलं बी तरी काय टेन्शन नाही. पण एकुलती एक आहे स्वाती, आपली नवरीबाई एकुलती एक आहे, त्याच्यामुळं तिला जावंच लागते, कारण की घरामध्ये एकटं असलं
एकुलती एक नाही, अजून एक आहे हिला बहीण.
का हाय, पण ती आता मुंबईला, ती मुंबईला आहे का नाही?
हिला.
आता एवढं लांब असून त्यांनी येणं होतंय का? मग त्याच्यामुळे आपण जवळ आहोत जरा, मग जायचं. आणि नवीन आहे ती, नवीन एकदा जर जाऊन आलं मग जमतंय, बरोबर आहे का? तू तर नवीन नवीन सारखं सारखं पळत होती ना गावाकडं.
कधी?
काय 8-8 दिवस काय <coughs> 8-8 दिवस राहत होती की तिकडेच का नाही?
कधी नेत होता हो? कधी?
जायचं का नाही मग मम्मी पप्पाकडे? नाही की जायचं तुला? जावा तुमची तुम्ही दोघं या जाऊन, ही एक आणि ही एक, उद्या तुम्ही जाऊन या दोघं. तर मित्रांनो, ह्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे, मी तुम्हाला काल सांगितलंय ते ब्लॉगमध्ये, पण ह्या पण ब्लॉगमध्ये तर सांगतोय की आपला ब्लॉग जास्त जण बघतेत, त्याच्यामुळे मी सांगतोय अभिजित स्वाती कॉमेडी, अभिजित स्वाती कॉमेडी म्हणून ह्यांचा पण एक यूट्यूब चॅनल आता आम्ही बनवलंय नवीन, त्याच्यावर पहिलाच ब्लॉग आलेला आहे. तर लवकरात लवकर जावा आणि सगळ्यांनी त्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. काय चॅनलचं नाव?
अभिजित स्वाती कॉमेडी.
हां, तर मित्रांनो साक्षी मन जसं आपल्याला सपोर्ट केला तसं सपोर्ट करा म्हणा.
जरा जसा तुम्ही आमच्या दोघाला सपोर्ट केला तसं या दोघाला पण सपोर्ट करा.
हां, तर ह्यांचा पहिला ब्लॉग आलाय अभिजित स्वाती कॉमेडी, सर्च करा यूट्यूबला, तिथं तुमचं आपलं चॅनल येऊन जाईल. ह्या दोघांचा फोटो, ह्याचा आणि अभिचा आणि नवरीबाईचा फोटो येऊन जाईल. तर लवकरात लवकर जावा, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आमचे सगळ्यांचे ब्लॉग येणार आहेत. माझ्या अंगावर फुफुड आणू नको बरं का. तर लवकरात लवकर <coughs> ही मुद्दाम लागली माझ्या अंगावर हे करायला, माहित असेल काय व्हिडिओ काढायला लागले इकडं का नाही?
नाही. नाही बघा माझ्याच किती येले अंगावर.
राग यायला का व्हिडिओ काढायला? होय. तर आता ह्यांनी दळण करू देतो मी पण, ह्यांनी आता बोर होत नाही होता व्हायला लागला असेल म्हणले असेल ही दोघी पण, हे हे काय दळण करू देत नाही माणूस. तर आता जर आपण लांब जातो. तर मित्रांनो त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपले डेली ब्लॉग येण्यामुळे मी ह्यांचा ब्लॉग करतोय आज पण, कारण की तुम्हाला बघण्यासाठी मी तुम्हाला दररोज दाखवणार की आपलं कसं आहे काय नाही. येऊ का अजून का बघायचं लागून
या.
दळण करू लावू का मी?
होय.
हा.
दळण करू लागतो का?
नग.
नाही का? नाही करू लागतो ना.
मग लागा, मग बसा. एवढं माग लागायला तर करा लागा.
काय नवरा दळण लावित असते करायला.
तो का नग म्हणलेले, तुम्हीच म्हणायला करू लाग.
नगर माझे तरी पण नका बाबा, बसा माझी.
बर, बसा, जावा तिकडं.
ती जायला आता उद्या राखी बांधायला, आपण दोघं घरीच. हा, आता आम्ही दोघं घरी जाऊ द्या. ही एक नवीन नवरा नवरी आहेत, त्यांच्यामुळं ह्यांनी काय जायला इंटरेस्ट आहे, पण आपल्याला काय, आमचं काय ताण नाही.
21, 22.
किती झाले आता शिपते साक्षी? 22. 8 आणि 1 22 का?
नाही.
<laughs> 22 झालेले आहेत. बोल ना जरा काहीतरी. त्यांच्या चॅनलला सपोर्ट, त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा म्हणा आपल्या.
काय बोलू? म्हणले त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा. आमच्या आम्हा दोघाला जसं केलं तसं त्यांना पण करा.
जसं आमच्या जोडीला
नवीन जोडी आहे तर जरा सपोर्ट करा.
हा. नवीन जोडी आहे तर आमच्या जोडीला जसा सपोर्ट केला, भावांनो, बहिणींनो, ताई, दादा, सगळ्यांनी विनंती आहे की आम्हाला जसा सपोर्ट केला तसा त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा. अभिजित ज्योती कॉमेडी ही यूट्यूब चॅनल आहे.
ज्योती.
स्वाती.
आ? काय हा, एकदा सांग.
स्वाती.
स्वाती.
स्वाती अभिजित.
स्वाती अभिजित नाही, अभिजित स्वाती कॉमेडी आहे. मी केलेला आहे, मी टाकलेला आहे चॅनल. तर लवकरात लवकर जावा. चुकलं, मी ज्योतीच म्हणलोय तर चुकलं, कारण की आपल्याला नाव आलं नाही, <laughs> तर माफ करा सगळ्यांनी आणि तुम्ही पण मला माफ करा दोघी जणी. <laughs> काय झालं तुला हसायला?
काय नाही.
हा, काय झालं हसायला? येडा बिडा समजत काय? काय सांग बरं, का हसायली?
दळण केलं का? दळण ठेवून या गिरणी.
दळण ठेवून येऊ? बर, दळण ठेवून येतो आता. तर बाय बाय मित्रांनो. सगळ्यांनी त्यांच्या चॅनलला, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि चला, दोघी मिळून काम करायला लागले बघा, किती प्रेमानं काम करतात दोघी पण. आणि असंच आम्ही कायमस्वरूपी तुमच्यासाठी प्रेमानं राहणार आहोत का, कायमस्वरूपी आपले असेच व्हिडिओ येणार आहेत. तर बघा किती दोघी जण मिळून काम करतात ते का नाही. दोघी जणी कसं करता काम? असंच मिळून करायचं शेवटपर्यंत बघा साक्षी, म्हणजे दोघीला पण सांगतोय.
हो.
हा, तर बाय बाय म्हणा.
Bye bye.
Bye bye.